नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी असणार आहे. मित्रांनो, पाठीमागील महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे, अति पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं होतं. तर या नुकसानाची भरपाई शासनामार्फत जाहीर करण्यात आली होती, परंतु त्याचं अनुदान, त्याचा निधी शासनामार्फत उपलब्ध करण्यात आलेला नव्हता. तर हाच आता निधी शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्या संदर्भाचा GR शासनाच्या वेबसाईटवरती आता प्रसिद्ध झालेला आहे. तर त्या GRच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. कोणत्या विभागासाठी, कोणत्या जिल्ह्यासाठी शासनामार्फत हा निधी उपलब्ध केलेला आहे, त्याचबरोबर किती निधी असणार आहे, किती प्रमाणात कोणत्या जिल्ह्याला हा निधी वितरित झालेला आहे, संपूर्ण माहिती GRच्या माध्यमातून पाहणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना हा निधी जो असणार आहे हा कशा पद्धतीने त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, त्यासाठी काय प्रोसेस असणार आहे, तर संपूर्ण माहिती पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपण घर बसल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकतो. चला तर जास्त वेळ न घेता आपण आता स्क्रीन रेकॉर्डिंगच्या माध्यमातून संपूर्ण GR पाहूया. तर या ठिकाणी डेस्कटॉपवरती मित्रांनो आपण GR पाहत आहे. तर या GR मध्ये आपण पाहू शकता महाराष्ट्र शासनामार्फत हा GR प्रसिद्ध केलेला आहे. दिनांक पाहायचा आहे 18 ऑक्टोबर 2025, म्हणजेच मित्रांनो हा चालूचा म्हणजे कालचा GR आपण या ठिकाणी आता पाहत आहे. विषय पाहायचा आहे, विषयामध्ये आहे राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर त्याबद्दल आणखी माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी आपण शासन निर्णयामध्ये यायचं आहे. खाली पाहू शकता मित्रांनो, आपण शासन निर्णयामध्ये आलो आहे. या ठिकाणी शासन निर्णय माहे सप्टेंबर 2025 मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भीय क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 3258 कोटी 56 लक्ष 47 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो 3258 कोटी 56 लक्ष 47 हजार रुपये एवढा मोठा निधी शासनामार्फत या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना हे त्यांच्या बँक खात्यामध्ये शासनामार्फत वितरित केलं जाणार आहे आणि त्यासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत सांगण्यात आलेले की हा संपूर्ण निधी दिवाळीच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर हा निधी जो असणार आहे मित्रांनो हा कसा वितरित होईल तर त्याबद्दलची माहिती सुद्धा या GRच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर ती सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर इथं मित्रांनो दिलेलं आहे 3 नंबरच्या संदर्भीयमध्ये की सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. तर मित्रांनो DBT मार्फत हा संपूर्ण निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. त्याच्यामुळे तुमचं जर आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक असेल तर त्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट शासनामार्फत हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्येच तुमच्या बँक खात्यामध्ये जर काही रक्कम जमा करण्याचा मेसेज आला तर ही नुकसान भरपाईची रक्कम असणार आहे, हे लक्षात ठेवा. किंवा बँकेत जाऊन तुम्ही याबद्दलची चौकशी सुद्धा करू शकता, बँक पासबुक छापून सुद्धा घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर डिटेल कळून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, या GRच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्याला किती निधी वितरित करण्यात आलेला आहे त्याबद्दल सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर त्यासाठीचा तक्ता खाली आपण पाहू शकता. खाली स्क्रोल करून आल्यानंतर या GR मध्ये आपल्याला इथं खाली जिल्ह्यानुसार विभागणी झालेली पाहायला मिळेल. याच्यामध्ये अनुक्रमांक, विभाग, जिल्हा, कालावधी, प्रस्ताव दिनांक, बाधित शेतकरी संख्या, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये आणि निधीची तरतूद ही लक्ष म्हणजे लाखामध्ये असणार आहे. याच्यामध्ये आपण एक पर्याय म्हणून नागपूरचं या ठिकाणी पाहू शकता, नागपूर विभाग आहे, याच्यामध्ये नागपूर जिल्हा असेल. सप्टेंबर 2025 मधलं हे नुकसान भरपाईचं अनुदान असणार आहे. त्याच्यामध्ये 17/10/2025 रोजी याचा प्रस्ताव जो आहे तो मंजूर झालेला आहे. याच्यामध्ये बाधित शेतकरी 1,02,850 असणार आहेत, तर त्यांचं क्षेत्र जे आहे हे 85,641.88 हेक्टर या ठिकाणी बाधित झालेलं आहे आणि त्यासाठी जी रक्कम पुढे दिलेली आहे तर या ठिकाणी रक्कम 11,237 लाख रुपये या ठिकाणी शासनाकडून नागपूर जिल्ह्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मोठ्या प्रमाणावरती हा निधी शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. भरपूर शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ शासनामार्फत थेट DBT मार्फत त्यांच्या बँक खात्यामध्ये दिला जाणार आहे. तर ही मित्रांनो चालू घडलेली एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती, तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वारंवार देत असतो. चला तर मित्रांनो, आजच्यासाठी येथेच थांबतो. भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.